प्रवरा नदीमध्ये राज्य आपत्ती प्रतिसाद पथकाची बोट उलटली. पथकातील तिघांचा मृत्यू झालाय तर दोघांचा शोध सुरू आहे. प्रवरा नदीमध्ये राज्य आपत्ती प्रतिसाद पथकाची बोट उलटली आणि या दुर्घटनेत तिघांचा मृत्यू झालाय तर दोघांचा अद्यापही शोध सुरू आहे. एकूण पाच जण या बोटीमध्ये होते. यातील तिघांचा मृतदेह सापडलाय, दोघांचा शोध हा अद्यापही सुरू आहे.
काल सुगाव परिसरामध्ये दोन मुलं पोहण्यासाठी आले होते. दुर्दैवानं त्यांचा पाण्यात पडून त्यापैकी एक जणाची बॉडी रिकवर झाली आहे आणि एक जणाची बॉडी अजूनही रिकवर व्हायची होती, म्हणून आपण एस डी आर एफच्या टीमला ती बॉडी शोधण्यासाठी विनंती केली होती. एस डी आर एफचं पथक आज सकाळी सहा वाजता आलेलं आहे आणि बचाव कार्य करताना त्यांची बोट दुर्दैवानं पाण्यामध्ये उलटली आणि त्यापैकी चार जवानांना आपण आता सद्यस्थितीमध्ये हॉस्पिटलला रेफर केलं आहे. एका जवानाची तब्येत आता स्टेबल आहे आणि तीन जवानांचे दुर्दैवानं मृत्यू झाल्याचं कळत आहे. उर्वरित दोन लोकांचा शोध आता सुरू आहे.
तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूयात.
राज्यातील अनेक ठिकाणी आपलं कर्तव्य बजावण्यासाठी धुळे राज्य आपत्ती दलाचं नाव लौकिक आहे, पण या नाव लौकिक असलेल्या धुळे आपत्ती दलामध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. काल नगर जिल्ह्यामध्ये एका नदीपात्रामध्ये बोट उलटल्याने ए, ए, काही लोकांचा मृत्यू झाला होता. त्या बचाव कार्यासाठी धुळे आपत्ती प्रतिसाद दलातील एक तुकडी त्या ठिकाणी रवाना करण्यात आली होती. यामध्ये एक वरिष्ठ दर्जाचे P S I Ram Shinde, Rahul Pawara, Vaibhav Wagh यांचा या बचाव कार्यामध्ये दुःखद निधन झालेले आहे. या शोककळामध्ये संपूर्ण राज्य आपत्ती दलातील जवान ही शोकाकुल झालेले. या ठिकाणी त्यांच्या शहीदांना सायंकाळी मानवंदना दिली जाणार आहे. यासाठी संपूर्ण राज्य आपत्ती प्रतिसाद दलामध्ये या ठिकाणी तयारी करण्यात येते. या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी देखील येण्याचं या ठिकाणी सांगण्यात येते. परंतु नेमकं ही घटना झाली कशी, यांना पुरेसे साहित्य देण्यात गेलं होतं की नाही, असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. या स संपूर्ण घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील जवानांकडून करण्यात येत आहे. तुषार परदेशी, जय महाराष्ट्र न्यूज, धुळे.